सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी ठेकेदाराच्या गाडीतून पंचवीस लाखाची रोकड जप्त करण्यात आली आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात येणाऱ्या गाड्यांची तपासणी सुरू होती. त्याचवेळी सावंतवाडीचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक बी एन मूर्ती यांच्या फोर्ड गाडीत पाचशे रुपयांच्या नोटांचं बंडल आढळलं. त्यावेळी त्यांचा मुलगा प्रताप मूर्ती हा देखील गाडीत होता. ही सर्व पंचवीस लाखाची रक्कम पोलिसांनी जप्त केली असून प्राथमिक तपासात ही सर्व रक्कम बेकायदा असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. नोटबंदीनंतर आरबीआयनं जिल्हा सहकारी बँकांना काही गोष्टींना निर्बंध लावल्यानं त्यांच्या कामकाजावर विपरीत परिणाम झालाय. मात्र असं असलं तरी सहकारी तत्वावर आधारित धुळे जिल्ह्यातील हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेत आरबीआयच्या नियम अटींमध्ये राहून पाचशे आणि हजाराच्या नोटा स्वीकारण्यात येत आहेत. हस्ती बँक ही अर्बन कोऑपरेटिव्हमध्ये येत असल्याचा दावा बँकेच्या प्रशासनाने केलाय. गेल्या आठ दिवसात या बँकेनं एकशे चाळीस कोटींच्या पाचशे आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या. केंद्रातील आणि महाराष्ट्रातील जनतेला भाजप सरकारनं फसवलं असं भाषण आणि आश्वासनांपलीकडे जनतेच्या पदरात काहीच पडलं नसल्याची टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते मनमाड इथं काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारसभेत बोलत होते. हे सरकार इव्हेंट मॅनेजमेंटचं सरकार असून फक्त इव्हेंट मॅनेज करीत असतात, जनता मात्र गो बॅक भाजपा असं म्हणते, अशी बोचरी टीका देखील विखे पाटील यांनी केली. जालना नगरपालिका निवडणुकीत युतीनं पुरस्कृत केलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रचारसभा घेतली. युतीच्या उमेदवाराला विजयी केल्यास शहराच्या विकासासाठी आपण निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन मुनगंटीवार यांनी दिलं. जालन्यात भाजप शिवसेनेच्या निवडणूक चिन्हावर एकही उमेदवार नसून युतीनं अपक्ष उमेदवाराला नगराध्यक्ष पदासाठी पुरस्कृत केलं. आजपर्यंत गांधी घराण्यानं सर्वसामान्यांना रेशनच्या रांगेत उभं केलं होतं, मात्र आता नोटबंदी करून गांधी घराण्यातल्या व्यक्तीला चार हजार रुपयांसाठी रांगेत उभं करणारे मोदी भारताचे पहिलेच पंतप्रधान असल्याचं वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलंय. शिर्डीतल्या नगरपालिका निवडणूक प्रचारात ते बोलत होते. यावेळी त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. नोटबंदीनं देशाच्या नाही तर नारायण राणे यांच्या लक्ष्मीचे तुकडे झाल्याचा टोला त्यांनी लगावला. सत्तावीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या वाशिम नगरपालिकेच्या निवडणुकीतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार जनतेसाठी काय करणार, त्यांना मत का द्यावं असा प्रश्न उपस्थित करणारा रोखठोक हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वाशिमकरांनी उमेदवारांना अनेक प्रश्न विचारून भांडावून सोडलं. लोकांच्या प्रश्नांची अनेक उमेदवारांची बोलती बंद झाली होती, कारण प्रश्नच तसे होते.
गडचिरोली नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेनेनं भव्य मिरवणूक काढून शक्तीप्रदर्शन केलं. त्यानंतर इथल्या उपविभागीय कार्यालयात शिवसेना उमेदवारांचे नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. या निवडणुकीत शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्र सिंग चंदेल, शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अश्विनी यादव यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. यवतमाळमधून शिवसेनेकडून विजयी झालेले उपनेते प्राचार्य तानाजीराव सावंत यांनी माढ्याची ग्रामदेवता माढेश्वरी देवीचं दर्शन घेतलं. शिवसेनेत अलीकडेच त्यांची उपनेतेपदी निवड करण्यात आली आहे. तानाजी सावंत यांच्या स्वागताला ठिकठिकाणी हलग्या आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. परभणी जिल्ह्यात रोजगार हमी योजनेची केवळ आठ कामं सुरू आहेत. रोजगार हमी योजनेच्या कामांना खीळ बसल्यानं स्थानिक मजुरांना काम मिळत नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. मागेल त्याला काम मिळावं यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यानं मजुरांना कामं मिळत नाहीयेत. जम्मू काश्मीरच्या माछिल हल्ल्यात तीन भारतीय जवानांची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ नंदुरबारच्या युवासेनेकडून पाकिस्तान लष्कराच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फासावर लटकवण्यात आलं. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान आर्मी मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. बेळगावमध्ये सध्या कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. ऊस दरवाढीसाठी एका शेतकऱ्यानं शोले स्टाईल आंदोलन केलं. चंद्रा नावाचा हा शेतकरी ऊस दर वाढीच्या मागणीसाठी थेट मोबाईल टॉवरवर चढला. ऊस दर वाढवल्याशिवाय खाली न येण्याचा पवित्रा चंद्रानं स्वीकारला. त्यामुळे अधिवेशन बंदोबस्तासाठी नेमलेल्या पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातील शेंदुर्णीमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं तब्बल बारा जणांना चावा घेतल्याची घटना घडली आहे. यात सात लहानग्यांचा समावेश आहे. जखमींवर जळगावच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बातमी औरंगाबादमधून आहे. कन्नड तालुक्यातील रुईखेडा गावात भावकीच्या वादातून जनावरांचा गोठा जाळण्यात आला. बुधवारी रात्री उशिरा ही घटना घडली. यामध्ये बारा जनावरांचा होरपळून मृत्यू झालाय. गजानन कर्दळ या व्यक्तीनं आपापसातील वादातून स्वतःच्या काकाची जनावरं जाळल्याची माहिती समोर येते.